नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. खरं तर परीक्षेचा निकाल लागणं म्हणजे हे प्रत्येक विद्यार्थ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं, कारण की त्याचं भवितव्य, शैक्षणिक भवितव्य त्यावर अवलंबून असतं. या 12वीच्या परीक्षेमध्ये संपूर्ण राज्यभरात 14,17,969 विद्यार्थी बसले आणि त्यामध्ये 13,02,773 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. राज्याचा निकाल देखील 91.88% लागला. पण या सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये सगळ्यात खडतर परीक्षा जर कुणाची असेल तर ती होती वैभवीची. कारण अवघ्या 2 महिन्यांपूर्वी आपल्या वडिलांची झालेली हत्या, त्यामुळं कोसळलेला दुःखाचा डोंगर आणि तो पेलत सोसत या सगळ्या खडतर मार्गातून परीक्षा देणं तिच्यासाठी सोपं नव्हतं. पण वैभवीनं हे दुःख झेलत सोसत या परीक्षेचा निकाल लावून दाखवला आणि तोही उत्तम मार्कांनी. वैभवी Santosh Deshmukh हे नाव काही MAHARASHTRA ला नवीन नाही. गेल्या 4 महिन्यांपासून आपण वैभवीचा संयम पाहिलाय, तिचं धैर्य पाहिलंय, तिचं दुःख पाहिलंय, तिचे अश्रू देखील पाहिले. पण अशा वैभवीला जेव्हा 12वीमध्ये 85.33% इतके गुण मिळतात तरी देखील तिच्या चेहऱ्यावर आनंद काही दिसत नाही, दिसतं ते दुःख. कारण तिला गेल्या 4 महिन्यांपासून ज्या परीक्षेला सामोरं जावं लागतंय ती परीक्षा आहे न्यायाची. म्हणून तर मी आजच्या लाईव्हमध्ये थेट वैभवीशी संवाद साधणार आहे आणि टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून तिच्या नेमक्या या परीक्षेविषयीच्या काय भावना आहेत हे जाणून घेणार आहे. त्यामुळे माझा आजचा लाईव्हच आहे, परीक्षेचा निकाल अजून लागायचा आहे, माझ्या वडिलांना न्याय हाच खरा निकाल. वैभवी, तुझं टॉप न्यूज मराठीमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद दादा.
आणि खरं तर तुझ्या या यशाबद्दल तुझं खूप कौतुक आणि खूप अभिनंदन सुद्धा.
धन्यवाद.
मुळात मी आज तुझ्याशी जे काही बोलणार आहे तो विषय तू मिळवलेल्या यशाचा आहे, तू मिळवलेल्या गुणांचा आहे. पण गेल्या 4 महिन्यांपासून तू जे सोसतीयस आणि अख्खा MAHARASHTRA पाहतोय, ती परीक्षा जी तू देतीयस त्याचा निकाल अजून लागायचा आहे. आणि म्हणून मी माझ्या या कार्यक्रमाचं नाव परीक्षेचा निकाल अजून लागायचा आहे असं म्हटलंय. यावर तुझी पहिली प्रतिक्रिया काय?
दादा, हे खरंच तुम्ही जे म्हणताय ते खरंच बरोबर आहे, कारण की माझी जी मेन परीक्षा होती ती माझ्या वडिलांना न्याय मिळवून देण्याची होती आणि खरंच त्याचा निकाल ही बाकी आहे. त्याच्यासाठी मी सरकारकडे आणि प्रशासनाकडे विनंती करते की त्या माझ्या परीक्षेचा निकाल तुम्ही लवकरात लवकर लावून द्या.
अगदी बरोबर, कारण की Santosh Deshmukh ही केवळ एक व्यक्ती नव्हती, तर त्या व्यक्तीचा विचार आणि त्या विचारांच्या सोबत वाढलेली वैभवी. खरं म्हणजे त्यांचं वैभवच तू होतीस. पण आज जेव्हा निकाल लागायचा होता त्या निकालाच्याच दिवशी तू एक प्रतिक्रिया दिली होतीस निकाल लागण्यापूर्वी की माझ्या वडिलांना जर हा निकाल पाहायला मिळाला असता तर खूप आनंद झाला असता, पण त्याही पेक्षा माझ्या पाठीवर कौतुकाची थाप टाकायला आज माझे वडील नाहीयेत, ही प्रतिक्रिया तू दिली होतीस. मला इतकंच तुला विचारायचंय वैभवी, ज्यावेळी निकालाचा दिवस उजाडलाय त्यावेळी तुला सर्वात पहिल्यांदा काय आठवलं की आता मला निकाला आणायला जायचंय, माझा निकाल लागणार आहे, पण जो बाप, जो वडील, जो माझा आधार, ज्यानं मला इथपर्यंत घडवलं वाढवलं, आज तोच निकाल काय लागणार आहे हे बघायला नाही.
निकाल लागणार हे तर माहित होतं, पण जे मला निकाल आणण्यासाठी घेऊन आणि आणणार होते तेच माझे वडील माझ्या जवळ नव्हते. आणि 10वीच्या टायमाला ज्यांच्या चेहऱ्यावरचं ते हसू बघून मला खरंच खूप आनंद झाला, ते चेहऱ्यावरचा हसू मी काल बघू नाही शकले. आणि खरंच म्हणजे हा दुःखाचा डोंगर आमच्यासाठी खूप मोठा होता. आज आम्ही फक्त त्यांच्यासाठी न्यायाची अपेक्षा करतोय. MAHARASHTRA किंवा कोणी जरी असेल ते माझ्या वडिलांना वापस नाही आणू शकत. फक्त मी तुमच्याकडे सगळ्यांकडे एकच मागणी करते की तुम्ही माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्या. आणि ज्यांनी जे आरोपी आहेत, जे गुन्हेगार आहेत, त्यांनी माझ्या वडिलांना आमच्यापासून हिरावून घेतलं, आमचा आनंद, आमचा धीर सगळं त्यांनी हिरावून घेतलाय. त्यांना तुम्ही लवकरात लवकर फासावर लटकून माझ्या वडिलांना न्याय द्या, एवढीच अपेक्षा करते.
वैभवी, 12वीची परीक्षा म्हणजे अगदी तसं पाहिलं तर तुझ्या वडिलांच्या ची हत्या झाल्यानंतर अवघ्या 2 महिन्यांनी तू दिली होतीस आणि अशा परिस्थितीत अभ्यास करणं अत्यंत खडतर होतं. मला आठवते, मी तुझ्या काही मुलाखती पाहिल्या होत्या, त्या तुला वडिलांची आठवण झाली की तुझ्याकडे एक वही असायची ड्रॉइंगची, ज्याच्यावर तू वडिलांचं चित्र काढायचीस आणि वडिलांच्या आठवणी दाटून आल्या की त्या चित्रांच्या माध्यमातून आपल्या वडिलांचा फोटो आपल्या समोर कसा राहील याचा विचार करायचीस. प्रत्येक वेळी पेपरला जाताना घरात आजी आहे, आजोबा आहेत, काका आहे, काकी आहे, आई आहे, पण ज्या वडिलांची साथ लाभायला पाहिजे होती ते वडील मात्र नव्हते. त्यावेळी तू ते दुःख बाजूला सारून कशी काय पेपरला जायचीस, नेमकं कसं तुझं नियोजन असायचं त्या दिवशी?
म्हणजे ज्या वडिलांनी मला घडवलं त्यांची तर आठवण मला प्रत्येक दिवशी येते आणि तो दिवस काही नाही की म्हणजे मी त्या परीक्षेच्या दिवशी माझं भवितव्य घडवण्यासाठी जात होते आणि त्या दिवशी मला माझ्या वडिलांची आठवण नक्कीच येणार, कारण की त्यांच्या प्रतिमेचं दर्शन करताना म्हणजे अश्रू अनावर होत होते. पण म्हणजे त्यावेळेस माझ्याकडे ऑप्शन नव्हता, कारण की मला माझ्या यशस्वी या जगामध्ये पुढे जायचंय, मला माझ्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे, कुटुंबाला सावरायचंय आणि सगळ्यांना एका डायरेक्शन मध्ये नेऊन सर्वांना माझ्या यशाची गुणगान जसं आज पूर्ण MAHARASHTRA गातोय तसेच इतरही गुणगान आहेत की मी जे माझ्या पुढील भविष्यामध्ये करेल आणि त्याचे यशाचे गुणगान हे माझं पूर्ण कुटुंब ऐकेल.
नक्कीच. खरं म्हणजे टॉप न्यूज मराठीच्या प्रेक्षकांसाठी फक्त वैभवीच्या गुणपत्रिकेतील जे काही तिला गुण मिळालेले आहेत ते फक्त मी एकदा MAHARASHTRA ला सांगणाऱ्या अर्थात ही गुणपत्रिका सगळ्यांकडेच व्हायरल झाली आहे. ती 12वीला विज्ञान शाखेतून बसली होती, तिने परीक्षा दिली, यामध्ये तिला 85.33% इतके गुण मिळाले. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायोलॉजी हा जो PCMB नावाचा जो ग्रुप असतो त्या ग्रुपमध्ये तिला 91.5% इतके मार्क्स मिळाले. फिजिक्समध्ये 83, केमिस्ट्रीमध्ये 91, मॅथ्समध्ये 94, बायोलॉजीमध्ये 98, मराठीमध्ये 83 आणि इंग्रजीमध्ये 63 असे गुण तिला यावेळी मिळाले. वैभवी, हे एवढे सगळे गुण जे तुला मिळाले, पण वडिलांकडून जे तू गुण घेतलेस ना, ते गुण अख्ख्या MAHARASHTRA गेल्या 4 महिन्यांपासून पाहत आलाय आणि ते म्हणजे तुझ्या धैर्याचे, तुझ्या संयमाचे आणि तुझ्या आत असलेल्या सामर्थ्याचे. या गुणांबद्दल काय बोलशील? कारण की या गुणांना कोणत्याही प्रकारचे मार्क्स देता येत नाहीत, ते तर उपजत असतात जे आई वडिलांकडून मिळालेले आहेत.
आणि खरंच मी माझ्या वडिलांचे जे पांग आहेत की त्यांनी मला या प्रकारे घडवलं हे मी कधीच फेडू शकणार नाही. म्हणजे त्यांचे सुद्धा मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करते. पण आज ते म्हणजे त्यांच्यामुळे जी आमची ओळख आहे ती ओळख सांगायला आज माझे वडील माझ्याकडे नाहीयेत. मी पण तरी जे आज ते आज आज जिथे कुठे असतील तरी मी त्यांना खूप खूप धन्यवाद सांगते, कारण की त्यांनी मला या प्रकारे घडवलं. आणि तुम्ही मगाशी देखील म्हणलात तसंच मलाही वाटतं की संतोष अण्णा हा एक विचार आहे, याला म्हणजे कोणीच मोडू शकत नाही आणि कोणी विसरूही देखील शकत नाही.
नक्कीच. निकालाच्या आदल्या दिवशी म्हणजे रविवारी 4 मेला तू नीटची परीक्षा दिली होतीस, बरोबर आहे?
हो.
हा, म्हणजे परीक्षेचा निकाल लागायच्या आदल्या दिवशी तुझी एक वेगळीच परीक्षा होती, पण त्या नीटमध्ये ती तुला नीट गेली नाही असं तू म्हणालीस किंवा कमी स्कोअर असेल वगैरे हे सगळं तू म्हणालीस. पण यामध्ये देखील एक वडिलांचं स्वप्न दडलंय म्हणून तू द्यायचा प्रयत्न केलायस. परीक्षा काय कधी येत राहतात, जात राहतात, आणखी परीक्षा तू देशील. मला असा तुला सवाल करायचा आहे की ही जी 4 मेची नीटची परीक्षा होती, या परीक्षेच्या माध्यमातून तुला नेमकं काय साधायचंय, भविष्यात तुला काय बनायचंय?
ते 10वी नंतर माझी नीटची तयारी चालू होती. मग माझ्या वडिलांना वाटायचं की नक्कीच म्हणजे हिने जर स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि डॉक्टर व्हावं. नक्कीच त्यांचे जे स्वप्न आहेत ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. पण म्हणजे मला डॉक्टर यासाठी व्हायचं होतं आणि बाबांना देखील यासाठी वाटायचं की मी जर डॉक्टर बनले तर मला समाजाची सेवा करायला अनेक खूप पर्याय आहेत. पण मला हे वाटायचं आणि पप्पाला देखील की ना डॉक्टर झाली तर जिथे वैद्य पोहोचू शकत नाहीये तिथे त्यांना तिला उपचार द्यावे. आणि मला देखील वाटतं की वैद्यकीय हे एक समाजसेवा करण्याचं एक कारण खूप चांगलं आहे.
ओके, म्हणजे 4ला नीटची परीक्षा दिली, 5ला 12वीचा निकाल लागला आणि आज तुझा वाढदिवस आहे.
हो.
हा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुला. पण खरं म्हणजे आता 9 तारखेला म्हणजे 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांच्या हत्येला 4 महिने पूर्ण होत आहेत आणि अजूनही यातला एक आरोपी फरार आहे आणि उद्या त्यांच्याच या खटल्याची सुनावणी देखील आहे.
धन्यवाद.
म्हणजे या सगळ्या तारखा अगदी जुळून आलेल्या आहेत. एक एक तारीख जी समोर येते त्या तारखेनुसार तुला नेमकं काय वाटतं की काय सांगता येईल या संदर्भात?
अपेक्षा तर आज सर्वांनी एकच धरली आहे की जो आरोपी फरार आहे त्याला लवकरात लवकर प्रशासनाने ताब्यात घ्यावं आणि आरोपींना लवकरात लवकर फाशी झाली तर जे होणारे गुन्हे आहेत त्यांना कुठेतरी पूर्णविराम भेटेल आणि हा जो MAHARASHTRA आहे तो कुठेतरी त्या MAHARASHTRA ची गती होईल आणि जे क्राईम घडतायत ते कुठेतरी कमी होतील आणि माझ्या वडिलांना असेल किंवा इथून मागच्या ज्या घटना झालेल्या असेल त्या प्रत्येक व्यक्तीला न्याय मिळेल.
नक्कीच. वैभवी, आणखी एक महत्वाचा मुद्दा असा की मला आठवतंय की बीडचा एक पहिला मोर्चा होता अगदी दुसऱ्या दुसऱ्या दिवशीच, आणि त्या दिवशी तुझं भाषण होतं. त्या भाषणामध्ये तू एक वाक्य म्हणालीस, ते अजूनही माझ्या म्हणजे कानात घुमतंय. ते वाक्य तुझं असं होतं की काल सूर्य पूर्णपणे ढगाच्या आड लपला होता आणि दिवसा सुद्धा अंधार पसरला होता, पण आज सूर्य ढगातून मोकळा झालाय, लख्ख प्रकाश पडलाय, पण माझे वडील मात्र माती आड गेलेत, ते मला कधीच बघायला मिळणार नाहीत. हे वाक्य जे तू त्यावेळी म्हणाली होतीस, आज कुठे ना कुठेतरी हे सगळं ढगांचं सावट दूर होऊन एक लख्ख प्रकाश तुझ्या आयुष्यात संतोष या नावानी कधीतरी उभा राहील, कारण की त्यांचं नावच संतोष, दुसऱ्यांना आनंद देणारा अशी ती व्यक्ती होती. काय म्हणायचंय तुला या संदर्भात?
आणि खरंच ते त्यांच्या नावाप्रमाणेच होते. त्यांनी आम्हाला देखील कधी दुखावलं नाही, पण आम्ही तरी कुटुंबातले होतो. पण गावातील किंवा इतर कोणत्याही व्यक्तीला त्यांनी कधीच दुखावलं नाही. स्वतःच्या नावाप्रमाणेच ते इतरांना सतत संतोष, आनंद देत होते आणि त्यांच्याच त्या भावना, त्यांचे ते संस्कार आज माझ्यात आहेत. मला देखील वाटतं की मी त्यांच्या पावलावर, विचारावर पाऊल ठेवून पुढे जायला हवं.
नक्कीच. तू आणखी एक वडिलांबद्दलचा किस्सा सांगितला होतास, तो त्यांच्या अत्यंत नम्रता आणि दयाळू स्वभावाचा होता. जेव्हा घरामध्ये एकतर तुमचं माळवदाचं घर आणि मग त्या मुंग्या वगैरे झाल्या होत्या, आईनं पावडर वगैरे टाकायचा विचार केला, पण वडिलांनी त्या मुंग्यांच्या रांगांमध्ये एक चिकटपट्टी लावली जेणेकरून मुंग्यांना त्रास होणार नाही, त्या मरणार नाहीत, आणि मग त्यांनी त्यांची रांग बदलली. जी व्यक्ती मुंगीचा सुद्धा जीव जाऊ नये किंवा ज्या व्यक्तीनं कधी मुंगी देखील मारली नाही आयुष्यामध्ये, त्या व्यक्तीला किडा मुंगीसारखं मारण्यात आलं, अशी जेव्हा तू भावना व्यक्त केली होतीस त्यावेळी तुला नेमकं काय म्हणायचं?
आम्हा सर्वांना कुटुंबातील लोकांना हेच वाटतं की जर एक व्यक्ती आहे त्यांनी कधीच कोणाला दुखवलं नाही, सतत इतरांच्या मनाचा विचार केला, आपल्या मनाची कधी चिंताच केली नाही, जर त्याच व्यक्तीला जर असं कोणते लोक असतील ते इतकं हालहाल करून मारत असतील तर म्हणजे सर्वसामान्यांनी जगायचं कसं, त्यांनी कोणाकडे बघून जगायचं की या देशात असंच होतंय म्हणून कोणी कोणाची मदत करायला देखील जायचं नाही का? म्हणजे मला तर खरंच हाच प्रश्न पडतो की जर माणूस जर आज इतरांची मदत करायला गेला तर लोक याला या पद्धतीने मारतात, म्हणजे ह्या भारतात नेमकं चाललंय काय हा मला खरंच खूप मोठा प्रश्न पडतो. आणि त्यांचा स्वभाव खरंच खूप
वैभवी, बोल बोल.
दयाळू होता. ते खूप म्हणजे ते आमच्याकडे राजू नावाचा कुत्रा आहे, त्याला ते म्हणजे स्वतःच्या अंथरुणात झोपण्यासाठी सुद्धा जागा देत होते. म्हणजे त्यांची ही स्थिती कशामुळे झाली हा म्हणजे हे गोष्टच आम्हाला काय आणखी कळत नाही.
नक्कीच. वैभवी, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा की तू जेव्हा 12वीची परीक्षा दिली, नीटची एक्झाम दिलेली आहेस, तुला वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं असं तू म्हणतीयस, म्हणजे डॉक्टर बनायचंय, पण अनेक कमेंट्स तू दिलेल्या याच्यावर आल्यात की तू वकील बनावंस. अनेक MAHARASHTRAतल्या अनेक जणांनी अशा कमेंट्स केलेल्या आहेत. ॲक्च्युली तो त्यांचा व्यक्त होण्याचा भाग झाला, पण तुला तुझ्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचंय डॉक्टर बनून. तर तू नेमकं भविष्यात काय, म्हणजे तुला डॉक्टर बनायचंय आणि त्या पद्धतीनं पुढे वैद्यकीय सेवा देऊन लोकांची सेवा करण्यासाठी तुला झटायचंय, नेमकं काय करायचं?
आत्ता तर म्हणजे माझ्या डोक्यामध्ये प्लॅन सध्या तर काही नाहीये, पण माझ्या वडिलांनी मला जे सांगितलं होतं की आपल्यापेक्षा कधी पण इतर म्हणजे ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस म्हणजे उच्च लोकांची तुलना न करता जे फुटपाथवर लोक राहतात ते सतत आनंदी असतात, त्यांच्याकडे बघून आपण जगलं पाहिजे. आपल्या आनंदापेक्षा आपण इतरांचा आनंदाची चिंता केली पाहिजे. तसंच मला देखील वाटतं, जसं माझ्या वडिलांनी कधीच राजकारण न करता प्रत्येक त्यांच्या जीवनातील जो क्षण होता त्यांनी तो समाजकारण म्हणून आणि इतरांच्या सेवेसाठी दिलता. तसेच मला कोणतीही सेवा करण्यात मी म्हणजे जी सेवा लोकांसाठी करेल ती मी अगदी मनापासून करेल आणि त्यांचे जे स्वप्न होते की इतरांना सतत आनंदी ठेवायचं, त्यांचे ते स्वप्न मी नक्कीच पूर्ण करेल.
नक्कीच. जेव्हा तू 12वीचा निकाल लागला आणि घरी आलीस तू किंवा तुला हे सगळं कळालं, तेव्हा घरातल्यांची प्रतिक्रिया काय होती? आजीची, आजोबांची, काकाची, तुझ्या भावाची, आईची काय प्रतिक्रिया होती?
तो तर खूप आनंदाचा दिवस होता, पण म्हणजे सर्वांना एकच वाटत होतं हे हा इतका आनंदाचा क्षण आणि माझे बाबा माझ्यासोबत नाहीयेत, म्हणून सर्वांना एकीकडे दुःखच होतं की म्हणजे त्या आनंद देखील आम्ही साजरा करू नाही शकलो, कारण की आमच्या पुढे आज आम्हाला फक्त हेच वाटतं की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. आज माझ्या इथून पुढच्या प्रत्येक जीवनात ते माझ्या कोणत्याच आनंदाच्या किंवा दुःखाच्या क्षणात ते आमच्या सोबत नसतील, पण त्यांचे जे विचार आहेत आणि त्यांचं जे स्वरूप आहे ते आम्ही कायम आमच्या आठवणीत, म्हणजे जसं मी मगाशी म्हणले, अन्ना एक सोच नहीं, अन्ना एक सोच है वो कभी मिट नहीं सकते, तसंच की मी माझ्या वडिलांना सतत माझ्या मनात ठेवेल आणि त्यांची प्रेरणा घेऊनच मी माझ्या भविष्यातील पूर्ण पाऊल उचलेल.
नक्कीच. वैभवी, मुळातच वडिलांचा स्वभाव दयाळू, प्रेमळ, ते सेवाभावी वृत्तीचे सरपंच म्हणून पंचक्रोशीमध्ये त्यांचं नाव होतं. अगदी अलीकडे सुद्धा म्हणजे त्यांना पुरस्कार देखील, मरणोत्तर पुरस्कार मिळाला, त्या पुरस्काराला देखील तुम्ही सगळे गेला होता. शिवाय द्वितीय क्रमांक देखील पुन्हा एकदा मस्साजोगच्या ग्रामपंचायतीनं पटकावला. या सगळ्यांमध्ये तू वडिलांना काम करताना देखील पाहिलंयस गावासाठी, तर कसा होता त्यांचा नित्यक्रम? म्हणजे दिवसभरात म्हणजे ते दिवसभरात तुम्हाला नेमकं घराला किती वेळ द्यायचे आणि गावाला किती वेळ द्यायचे, कशी होती त्यांची नेहमीची त्या पद्धतीची त्यांची वागणूक?
म्हणजे ते कुटुंबावर तर जास्त वेळ देतच नव्हते. सतत ते त्यांचं गाव, त्यांची ग्रामपंचायत आणि मला माझ्या गावासाठी काय करायचंय, लोकांसाठी, माझ्या या गावातल्या लोकांसाठी काय करायचं, त्यांनी म्हणजे आमच्यापेक्षा जास्त गावातल्यांना एक कुटुंब मानलं होतं आणि गावकरी पण त्यांना एक कुटुंबातील भाग मानत होते. प्रत्येक क्षणी त्यांच्या मनात तेच चालू असायचं की मी माझ्या त्या मोठ्या कुटुंबासाठी काय करू, सतत ते त्यासाठी झुंजत राहायचे. आणि त्यांनी म्हणजे रात्री ते उशिरापर्यंत ग्रामपंचायतीचंच काम करायचे किंवा इकडे या लोकांना काय हवंय, त्या लोकांना काय हवंय. रात्री उशिरा जरी आले तरी म्हणजे सकाळी ते उशिरा उठायचे. म्हणून जे गावकऱ्यांच्या समस्या असल्या तर गावकरी स्वतः घरी येऊन त्यांना बोलायचे. मग आल्यानंतर ते त्यांचं जे समस्या असेल, आणि त्यांचा एक स्वभाव होता, कोणती पण गोष्ट जी पुढच्याची आहे ती ऐकून घ्यायची आणि त्याचं उत्तर फक्त दोनच शब्दात द्यायचं. म्हणजे ते पुरुषाला पण खूप असं सविस्तरपणे पटायचं पण आणि ते त्या शब्दावर राजी पण व्हायचे.
अच्छा, म्हणजे कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त भाव प्रकट करणं हा त्यांचा स्वभाव होता.
हा.
वैभवी, आणखी एक महत्वाचा, कारण की जेव्हा 12वीचा निकाल लागला तेव्हा अनेक जणांनी तुझं कौतुक केलं, अभिनंदन केलं, फोनवर तुझ्याशी अनेक जण बोलले, प्रत्यक्षात देखील भेटायला आले असतील. दस्तूरखुद्द मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, खासदार सुप्रिया सुळे या सगळ्यांनी तुझं भरभरून कौतुक केलं. प्रत्येकानं काय काय म्हटलं, काय प्रतिक्रिया दिल्या प्रत्येकाच्या, काय होत्या प्रतिक्रिया?
नाही, खरंच मी प्रत्येकाचे खूप आभार मानते, त्यांनी मला या शुभेच्छा दिल्या आणि प्रत्येकाने मला शुभेच्छा दिल्या, फोन लावून सांगितलं जर कुठे जर गरज पडली तर आम्ही आहोतच, नक्कीच पूर्ण MAHARASHTRA तुझ्या सोबत आहे, तू कुठेच थांबणार नाहीयेस, तू जरूर तुझं शिक्षण पुढचं कंप्लीट करशील, तुला जिथे अडचण येईल तिथं आम्ही तुला नक्कीच तुझी साथ देऊ.
त्या सगळ्यांकडे तू काय मागणी केली आहेस?
मागणी तर सर्वांकडे एकच आहे आणि त्यांच्याकडे देखील मी तीच केली की माझ्या वडिलांना तुम्ही लवकरात लवकर न्याय मिळवून द्या आणि जर त्या केसचा निकाल लवकरात लवकर लागला तर आम्ही आमच्या कुटुंबातील, मला माझे जे भावंड आहेत किंवा मी असेल, आमच्या जे कुटुंबातील आमच्या करिअरचे जे विचार आहेत ते आम्ही करू शकू. म्हणून माझी सर्वांकडे एकच विनंती आहे की माझ्या वडिलांना तुम्ही लवकरात लवकर न्याय मिळवून द्या.
नक्की. वैभवी, जसं वडिलांचं स्वप्न तुला पूर्ण करायचंय असं तू म्हणालीस, तसंच वडिलांची पण अनेक स्वप्न अपुरी राहिली आहेत. त्यांना विभागीय पातळीवर आपल्या गावाला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळावा यासाठी ते झटत होते, गावाला पाणी मिळावं यासाठी ते झटत होते. इतकंच नव्हे तर गावातल्या शेवटच्या व्यक्तीचं घर जेव्हा होईल त्याच्याच हस्ते मी माझ्या घराचा पाया खांदेन असं देखील ते म्हणाले होते. अशी अनेक स्वप्न त्यांची अपुरी राहिली आहेत. ही त्यांची अपुरी स्वप्न पूर्ण करण्यासाठी तू भविष्यात काय करणार?
असं तर त्यांचे खूप अपुरे स्वप्न आहेत की मला माझ्या गावासाठी हे करायचंय, मला माझ्या गावासाठी ते बक्षीस मिळवून द्यायचंय आणि ते करण्यासाठी खरंच आम्ही म्हणजे देशमुख कुटुंबीय आणि गाव पण पूर्ण प्रत्येकीने झुंजत राहील आणि त्यांचे जे स्वप्न आहेत ते आम्ही नक्कीच पूर्ण करू.
नक्कीच. अगदी वैभवी,
आणि आठवणीसाठी नाम फाउंडेशननी पण सुद्धा हे काम चालू केलेलं आहे.
अच्छा, प्रतिक्रिया काही येत आहेत, मी आता तुला ऐकवतो एक प्रतिक्रिया. मुरलीधर गंगाणे म्हणून त्यांचं नाव आहे, मुरलीधर गंगाणे, त्यांनी असं म्हटलंय की वैभवीनं ॲडव्होकेट बनून या गुंडगिरीला आळा घालण्यासाठी सेवा करावी.
नक्कीच दादा.
म्हणजे लोकांची अपेक्षा आहे की तू वकील बनावंस, अर्थात तो तुझा वैयक्तिक भाग आहे, तुला वकील बनायचं का डॉक्टर, पण दोन्ही गोष्टी समाजाला न्याय मिळवून देणाऱ्या आहेत. गोरगरिबांना त्यांना त्यांचं आरोग्य उत्तम करण्यासाठी आणि दुसरी गोष्ट पिचलेल्या सगळ्या या नको त्या अन्यायग्रस्त असलेल्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी, म्हणजे दोन्ही भूमिका ह्या उत्तमच आहेत. तुला पांढरा कोट घालायचा आहे का काळा कोट घालायचा आहे हे तू ठरवणार आहेस, पण दोन्हीही या सेवा समाजासाठी आहेत एवढं मात्र नक्की आहे. मला तुला आणखी एक वैभवी असा प्रश्न विचारायचा आहे की आता 12वी तर निकाल लागला, भविष्यात आता तू आणखी पुढचं शिक्षणाची तुझी वाटचाल असेल तर ती आता काही केजमध्येच राहून का आणखी उच्च शिक्षणासाठी कुठे पुढे जाणार आहेस?
नाही, आणखीन तर ते डिसिजन नाही घेतलं, पण ज्यावेळेस नीटचा निकाल लागेल किंवा आणखीन सीईटीचा निकाल असेल त्यानंतर म्हणजे ठरवू कुठं जायचं ते.
ओके वैभवी, खूप आनंद झाला आणि पुन्हा एकदा तुझं कौतुक, अभिनंदन आणि तुझं धैर्य, तुझा संयम पाहून खरं म्हणजे तू म्हणालेलीच वाक्य तेच मी खरं म्हणजे हेडिंग ठेवलं होतं की 12वीच्या परीक्षेचा निकाल लागलाय तो एवढा काही विशेष नाहीये माझ्यासाठी, माझ्यासाठी विशेष आहे ते माझ्या वडिलांना कधी न्याय मिळेल आणि तोच माझ्या परीक्षेचा खरा निकाल असेल. मला खात्री आहे संपूर्ण MAHARASHTRA त्याच निकालाची अपेक्षा करतोय. तुझ्यासह, तुझ्या कुटुंबासह, तुझ्या मस्साजोगकरांसह संपूर्ण MAHARASHTRA हेच पाहतोय की संतोष देशमुख यांच्यासारख्या सेवाभावी वृत्तीच्या देव माणसाला ज्या राक्षसांनी क्रूर पद्धतीनं निर्घृणपणे मारलं त्यांना फासावर लटकलेलं पाहणं हाच खरा निकाल असेल आणि तो निकाल लागेपर्यंत आपण त्यासाठी प्रयत्न करणं हीच आपली परीक्षा असेल. आणि या परीक्षेत देखील तूच काय संपूर्ण MAHARASHTRA उत्तीर्ण होईल असाच विश्वास मी यावेळी व्यक्त करतो आणि खूप खूप तुझ्या पुढच्या भावी वाटचालीसाठी, भावी आयुष्यासाठी तुला टॉप न्यूज मराठीच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद वैभवी.
धन्यवाद.
तिला नेमकं काय म्हणायचंय ही भूमिका स्पष्टपणे मांडली. माझा निकाल लागलाय पण तो माझ्या एका परीक्षेचा, एका इयत्तेचा होता. माझा खरा निकाल तेव्हाच लागेल जेव्हा माझ्या वडिलांना न्याय मिळेल. तोपर्यंत मी परीक्षेला बसलेलीच आहे. परीक्षेला बसणं हे माझं काम आहे, त्यासाठी प्रयत्न करणं आणि वडिलांना न्याय हा निकाल लावणं यासाठीच माझं पुढचं आयुष्य या संपूर्ण MAHARASHTRA साठी असणार आहे. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.